हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. एअर फ्रायरमध्ये आपण आज एक असं एअर फ्रायमध्ये नेमकं विदाऊट ऑइलचंच काय काय बनवलं जातं म्हणून दाखवलं जातं. तर आज आपण थोडं ऑ कमी ऑइलमध्ये पोहे दाखवणार आहे आणि ते कशा पद्धतीने बनवायचं ते तुम्हाला दाखवते मी. माझ्याकडे हा एक ॲल्युमिनियमचा टोप आहे, तर ह्याच्यामध्ये दुसरं काही टाकू नका. ॲल्युमिनियम थोडंसं ह्याच्यामध्ये मी ट्राय केलेलं आहे म्हणून मी ह्या पुन्हा एकदा व्हिडिओ एक तुमच्यासाठी मी बनवत आहे. तर हा आहे, आता आपण थोडंसं फ्री हीट करून थोडंसं ते घेणारे टोपसुद्धा आपण, आणि मी पोहे बनवणार आहे त्याच्यामध्ये. तर कशा पद्धतीने बनवायचं ते तुम्हाला चला दाखवते. अगदी छोटाच व्हिडिओ आहे पण खूप कामाचा आहे. आज माझ्याकडे सिलेंडर संपले म्हणून हा प्रयोग मी केलेला, म्हणून पुन्हा एकदा मी तुम्हाला आता मी म्हटलं हा आपण आपल्या सगळं सगळ्या प्रेक्षकांना आपण आपण दाखवूया कशा पद्धतीने मी केलेलं आहे एअर फ्रायमध्ये कांदा पोहे. तर थोडंसं फ्री हीट झालेलं आहे, आता ह्याच्यामध्ये मी ऑइल टाकणार आहे. तर मी बघितलं हे गरम झालेलं आहे, तुम्ही डायरेक्ट हात वगैरे टाकू नका कारण मग चटका लागेल. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं ऑइल टाकून घेते, कारण आपले पोहे ब बनवल्यावर तुम्हाला समजेलच कसा कलर वगैरे आलेला आहे. तर आता हे थोडं ऑइल मी गरम करून घेते थोडंसं, त्याच्यामध्ये मी कांदा वगैरे डा टाकून घेते, म्हणजे आपली ती एक प्रकारे फोडणीसाठी जसं आपण करतो त्याच पद्धतीने सेम आपण करणार आहे. वरती जे टेम्परेचर दिलेलं आहे तर ते टायमिंग आहे आणि एक आहे ते आपल्याला किती मिनटं हवेत, तर ते आपल्याला दहा मिनटं, वीस मिनटं, पंचवीस मिनटं अशा प्रकारे आहे. आणि वरचं आहे ते टेम्परेचर आहे ते की one eighty degree, eighty degree असं डिग्रीचं ते वरचं बटन डिग्रीचं आहे आणि खाली मिनिट आहेत. तर कशा पद्धतीने आपण करणार आहे, तर आपण आपला अंदाज घेऊन थोडंसं टेम्परेचर कमी जास्त करत राहायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपल्याला वाटतं कांद्याला कांदा करपतो आहे का किंवा काय, तर थोडं टेम्परेचर कमी जास्त आपण आपल्या ह्याने करून घ्यायचं. तर आता हे बघा, कारण गॅस संपल्यामुळे हा प्रयोग सगळा चाललेला होता माझा आणि तो सक्सेसफुली झालेला आहे. कांदा आता आपण ह्या पद्धतीने असं परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकत आहे बारीक केलेले बटाटे आहेत, स्क्वेअर स्क्वेअरमध्ये अगदी छोटे छोटे बटाटे मी कापलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जसे आपण भाजीला कापतो त्याचप्रमाणे, पण हे जरा बारीक असे का तर आपल्याला शिजवायला पण हवेत हे व्यवस्थित. तर हे शिजतात कारण ह्याला हीट खूप आहे एअर फ्रायला. तर त्या पद्धतीने आता आपण थोडंसं मिक्स करून घेतो आहे असं एकत्र, आणि थोडंसं मीठ पण त्याच्यामध्ये नंतर नंतर मीठ आपण टाकणार आहे. आता आपण थोडा वेळ हे होऊन देणार आहोत ह्या पद्धतीने, आणि अंदाज घेत घेत आपला असा किती वेळ लागेल वगैरे ते त्याच्यावर टेम्परेचर दिलेलंच असतं की बटाटे किती वेळात हे वरती असे ना स्टिकर दिलेले असतात एअर फ्रायरवर, तर त्या हिशोबाने आपल्याला कमी जास्त करायचं आहे. तर कारण आपण दोन तीन वेळा आपल्याकडे काय होतं, आपण डायरेक्ट आता ते मसाले लावून नाही, आपण फोडणीचं करतो, तर थोडंसं आपल्याला त्रास म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा आपण थोडा इथे त्रास घेतलेला हरकत नाही आणि एवढा काही वेळ जात नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता ह्या कांदा मी परतून घेतलेला पुन्हा एकदा थोडंसं हलकंसं ठेवून देईन, म्हणजे जे जसे आपण फोडणी देतो त्याचप्रमाणे असं चाललेलं आहे. तर त्याच्यात आता मी फोडणीला हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा आणि आता आपण बटाटेसुद्धा टाकले, थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता तेही परतून घेते आणि आता थोडा वेळ असं परत आपण होऊन देणार आहेत या पद्धतीने. एक दोन दोन सेकंड असं मस्त असं एकत्र ते मीठ वगैरे झालं की लगेच आपलं त्याच्यामध्ये आपण पोहे टाकणार आहे. तर हे आता आपलं हे बघा अशा पद्धतीने आता ते थोडा वेळ वाट बघायची, पुन्हा ओपन करायचं आणि बटाटे आपले शिजलेले आहेत, आता झालेले ते बटाटेसुद्धा. तर ह्या पद्धतीने आपल्याला ते करायचं. तुम्ही बघू शकता तेल पण थोडंसं गरम झालेलं, त्या तिथे असं बुडबुडी पण येते बघा. म्हणजे ऑलमोस्ट आता हे आपले झालेले आहेत फ्राय, म्हणजे बटाटे आपले व्यवस्थित फ्राय केलेले झालेले आहेत. तर ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता ह्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकले आणि आता मी पोहे टाकणार आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित मिक्स चारी बाजूने होणार आहे. ते थोडं हातानेच आपल्याला मिक्स करायला लागतं. ते जे हे असं आपल्याला कुठलीही गोष्ट तिथेच नाही, जसं आपण गॅसवर फोडणी देतो त्याचप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे. फक्त एवढंच की एअर फ्रायमध्ये करायचं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food and journey ला. तर हे या पद्धतीने बघा मी आता मीठ थोडंसं अजून टाकलेलं आहे अंदाज घेऊन, की तिखट मीठ वगैरे सगळं बघून. आता ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. आता हे मिक्स आपलं तुम्ही आता बघू शकता की हे आता आपण त्याच्यात थोडीशी हळद पण टाकलेली आहे, कारण पोहे आहेत म्हटलं की हळद येतेच त्याच्यामध्ये. आणि घरच्या घरी कसं पोटभरीचा नाश्ता, गॅस संपलेला आहे आणि मी थोडीशी विसरले सेकंड मला, कारण मला जरा जास्त दिवस जातो म्हणून मी विसरले, मी कुठ कुठल्या महिन्यात भरलेला, म्हणून मी आता म्हटलं गॅस नाही तर जेवणाचं काय करायचं. तर ह्या पद्धतीने आता आपले हे बघा पोहे असे झालेले आहेत. कलरसुद्धा बघू शकता आणि टेम्परेचर पण व्यवस्थित आपण केलेलं आहे. बटाटेसुद्धा त्याच्यामध्ये शिजले, थोडा वेळ ठेवले ते आणि सगळं झालेलं आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये आता हे काढून घेऊया. आणि ही एअर फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा मला, कारण एक नवीन आपल्याकडे एअर फ्राय एक आपल्याकडे आहे, या पद्धतीने आता आपण केलेलं आहे. तर बहुतेक असे रेसिपीमध्ये काही काही रे ह्याच्यात काय काय आपल्याला बनवून बघायचं, वांग्याचं भरीतसुद्धा मी तुम्हाला ह्याच्यामध्ये बनवून दाखवणार आहे. तर हे बघा, हे आपलं आता पोहे रेडी आहे. आता मस्त असं आपण आता एक वाफ देऊन घेतली त्याच्यामध्ये आणि थोडंसं आता जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग ते पूर्ण लाल होऊन जाणार. जसं आपण रोस्ट करतो तसं नाही करायचं आहे आपल्याला, सगळे वाफ देऊनच करायचे. फक्त कांद्याला थोडं भाजायचं होतं, बाकी ह्याला काही एवढं भाजायचं लाग भाजायला लागत नाही. ह्याला मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतोय आता. तर हे बघा, मस्त असं कलर पण सुंदर झालेला आहे, चवीला पण काही फरक मला वाटला नाही आहे की गॅसवर केल्यामुळे वेगळी चव किंवा एअर फ्रायमध्ये केलेली वेगळी, मला ना काही म्हणजे व्यवस्थित वाटलं मला. चवीमध्ये तसं म्हणायला गेलं तर चव अप्रतिम झालेली आहे आणि जो फ्लेवर खायचा आहे आपल्याला सगळे त्याच्यात अरोमा आलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. मला फार आवडलेलं आहे की अगदीच काहीच नाही, आता सिलेंडर नाही आहे, तर ह्याचा उपयोग मी ह्या पद्धतीने केला. तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि आपण व्यवस्थित टेम्परेचर कमी जास्त करून आपलं स्वतःच्या ह्याने बघायचं आहे, कारण त्याच्यावर स्टिकर वगैरे सगळे दिलेले आहेत. आणि एकदम असं बघा सुर असं गरम वाफासुद्धा येत आहेत त्याच्यावर, तुम्ही बघू शकता. मस्त झालेले पोहे, असे गरमागरम पोहे आणि चहा. चहासुद्धा मी आपला आज माझ्याकडे इलेक्ट्रॉनिक अशी एक केटली आहे चहाची, तर त्या केटलीमध्ये मी केलेलं आहे. तर नक्की या सगळ्यांनी.